Gandhavarta News, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज.
दिनांक तीन नऊ दोन हजार पंचवीस रोजी फलटण नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस करिता प्रारूप प्रभाग रचनेकरता हरकती आणि सुनावणी माझ्या दालनात आज पार पडली. त्याच्यामध्ये एकूण सत्त्याण्णव हरकती आलेल्या होत्या. त्यापैकी सेहेचाळीस हरकतींकरता हरकतदार उपस्थित राहिले आणि एक्कावन्न हरकतदार गैरहजर राहिले. आणि ह्या हरकती आता उद्या किंवा आजच आम्ही मान्य जिल्हाधिकारी सातारा यांच्याकडे पाठवणार आहोत.
हर हरकती मोस्ट ऑफ कशा स्वरूपाच्या होत्या? अ,
कोणाला एखाद्या प्रभागामध्ये एखादा भाग नको आहे आणि दुसरा भाग जोडून हवा आहे, याच पद्धतीच्या हरकती आहेत सगळ्या.
बाकी अदर रिझन्स कुठले?
त्याच्यामध्ये त्यांनी दळणवळण दिलेलं आहे, कोणाला काही इन्फ्रास्ट्रक्चरच्या संदर्भात एकत्रित एखाद्या ठिकाणी आहे, अशा पद्धतीच्या हरकती आहेत.
बोलाय तयार नाही.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Gandhawarta News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.